पात्र याबद्दल प्रणवला तीनशे रुपयाचा ऑनलाईन इनाम.
शौर्य शरद चिन्माने.
वळा सेमी फायनल.
सातला जय हनुमान प्रसन्न शौर्य शरद चिन्माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या आणि अंशप्रल्हाद चव्हाण जांभुळणी तांडा छत्रपती संभाजीनगरकरांचा शंभू. आठला डोंगरच्या हरीचं चांगभलं जय हनुमान जय बाळा प्रसन्न परवा साक्षी भवन शेठ यमगर मासुरे प्रकाश चौधरी इस्माईल कॅप्टन देवाळी. नवला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवट फुरसुंगी सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी लोणंद पुणे. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि दोन मध्ये कोण ठरतोय?
कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र पडेल राजा आड्याल बक्या अतिशय सुंदर. पड्याल राजा आड्याल बक्या त्याच्या आड्याल बादल आणि त्याच्या पड्याल बावऱ्या.
हो हो
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वरल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खाल्ल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी तीन वळवायचं.
आहा. परत एकदा
या गाड्या सोडून येणारे बाहेर चालू द्यायचं.
परत एकदा सिद्ध केलं.
बघा प्रेक्षक वर्ग बघा, गर्दी बघा.
या बाहेर या, चला प्रेक्षक वर्ग बाहेरून या. हा.